The Daily Update News.
महागाव पोलीस स्टेशन हद्दीतील सहा महिन्यांपूर्वीचे दरोडा आणि जबरी चोरीचे गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची यशस्वी कारवाई. नांदेड आणि वडद तालुका महागाव येथून तीन आरोपी अटक. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी पोलीस स्टेशन महागाव येथील अपराध क्रमांक चारशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि पाचशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मधील अज्ञात आरोपी निष्पन्न करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे तपास केला. यामध्ये अटक केलेले आरोपी हनुमान सुभाष धनवे वय बावीस वर्ष राहणार वडद ब्रह्मी तालुका महागाव, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे वय एकोणवीस वर्ष राहणार वडद ब्रह्मी तालुका महागाव, जगदीश गणेश पवार वय पंचवीस वर्ष राहणार सेवादास नगर वडद तालुका महागाव या आरोपींना नांदेड आणि वडद येथून अटक करण्यात आली आहे. उघडीस आलेल्या गुन्ह्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा अपराध क्रमांक चारशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस गुन्हा हा स्कूटीस्वार व्यक्तीच्या ताब्यातील सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा जबरीने चोरणे, पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच शून्य चार ई एक्स एकेचाळीस अकरा.